मागील काही दिवसांपासून राज्यात राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार आणि खासदार सुनेत्रा पवार यांचे धाकटे चिरंजीव जय पवार यांच्या लग्नाबद्दलची जोरदार चर्चा सुरू आहे. पण या लग्नाची खास गोष्ट म्हणजे हे लग्न दादांच्या काटेवाडी किंवा बारामती इथे होणार नसून तब्बल दोन हजार पाचशे किलोमीटर दूर असणाऱ्या बहरीन देशामध्ये हा लग्न सोहळा पार पडणार आहे. पण आता अनेकांना असे प्रश्न पडलेत की दादांनी बहरीन हेच ठिकाण का निवडले बरं? इतकंच नाही तर दादांच्या लेकाच्या लग्नासाठी फक्त चारशे लोकांचा वराळ आणि त्याहून चकित करणारी गोष्ट म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसच्या फक्त दोन लोकांना निमंत्रण पाठवण्यात आलंय. चला तर मग जाणून घेऊया कोण आहेत ते दोन लोक जे दादांचे निकटवर्ती आहेत आणि बरंच काही, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी नेहा आणि तुम्ही पाहताय सत्यदर्शन News. राज्याचे उपमुख्यमंत्री, राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आणि महाराष्ट्राचे दादा म्हणजेच अजित पवार यांच्या लेकाच्या लग्न सोहळ्याचा घाट घालण्यात आलाय, ज्यामुळे दादांच्या कार्यकर्त्यांना मात्र अनेक प्रश्न पडलेत. जसे की एकतर थोरल्या लेकाचं लग्न सोडून दादा धाकट्या लेकाचं लग्न का उरकतायत? दुसरं म्हणजे दादांच्या कार्यकर्त्यांना वाटलं होतं की काटेवाडी सजेल, बारामतीमध्ये ढोल तासे वाजतील आणि आपण आपल्या दादांच्या लेकाच्या लग्नात मिरवू. पण थांबा, असं काहीही होत नाहीये, कारण दादांच्या डोक्यात भलताच प्लॅन दिसतोय. जय पवार यांचं लग्न ऋतुजा पाटील यांच्याशी होणार असून हा लग्न सोहळा भारतापासून बावीसशे पंच्याहत्तर किलोमीटर दूर असणाऱ्या बहरीन देशात होणार असून हा छत्तीस बेटांचा एक द्वीपसमूह असून सौदी अरेबियाच्या पूर्वेला आहे. विशेष म्हणजे स्वप्नवत वाटेल अशा या लग्न सोहळ्यासाठी चार दिवसांचा पारंपरिक आणि सांस्कृतिक कार्यक्रम देखील आयोजित करण्यात आलेत. चार डिसेंबर रोजी मेहंदी, पाच डिसेंबर रोजी हळद वरात आणि मुख्य लग्न सोहळा, तर सहा डिसेंबर रोजी संगीत आणि सात डिसेंबर रोजी स्वागत समारंभ अशा कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आलंय. पण दादांच्या लेकाच्या लग्नासाठी फक्त चारशे लोकांचं असणं हे जरा लोकांना न पचण्यासारखं आहे. त्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील फक्त दादांच्या जवळच्या दोन निकटवर्त्यांना यासाठी बोलवण्यात आलंय. म्हणजे तुम्ही आता विचार करा की विधानसभेमध्ये इतके आमदार, सहा विधान परिषद सदस्य, संसदेमध्ये खासदार, याशिवाय त्यांचे हजारो कार्यकर्ते पदाधिकारी आहेत. मात्र तरी देखील या सगळ्यातून ज्यांना लग्नासाठी आमंत्रण होतं ते आहेत पक्षाचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष प्रफुल्ल पटेल आणि प्रदेश अध्यक्ष सुनील तटकरे यांचा यामध्ये समावेश. त्यामुळे याचा अर्थ आता असा घ्यायचा का की या व्यतिरिक्त पक्षात दादांच्या जवळचे अजून कोणीच नाही, असा तर लोक बोलू लागलेत. तुमचं याबद्दलचं मत तर आम्हाला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. मात्र आता आपण वळूया की लग्नासाठी बहरीनच दादांनी का निवडलंय. बहरीन हा मध्यपूर्वेच्या पर्शियन आखातातील एक छोटा द्वीपदेश आहे. बेटांचा देश असल्यामुळे इथे शांत, स्वच्छ आणि सुंदर बीच लोकेशन आहेत. समुद्राच्या काठावर लग्न, फोटोशूट आणि रिसेप्शनसाठी हे ठिकाण खूपच आकर्षक वाटतं. शिवाय इथला सनसेट पाहण्यासारखा असतो, त्यामुळे मावळत्या सूर्याच्या सोनेरी प्रकाशात समुद्रकिनारा अधिकच सुंदर दिसतो आणि हे डेस्टिनेशन वेडिंगसाठी अगदी परफेक्ट बॅकड्रॉप ठरतं. त्यात इथे जास्त थंडी नसते आणि लग्नाच्या सीझनसाठी ऑक्टोबर ते मार्च हा हंगाम अगदी परफेक्ट असतो. बहरीनमध्ये समुद्रकिनारी पसरलेले मोठे रिसॉर्ट, सुंदर लॉन आणि पूलसाईड एरिना आणि खास वेडिंगचे सेटअपची सोय असते, ज्यामुळे लग्नाचे सगळे समारंभ किंवा सगळे विधी हे एकाच ठिकाणी करता येतात. याशिवाय बहरीन हा आशियातील सर्वात लहान देशांपैकी एक आहे आणि आकाराने जरी हा देश लहान असला तरीसुद्धा आर्थिकदृष्ट्या अत्यंत मजबूत आहे.
शिवाय गल्फ देशांमध्ये सर्वात आधी तेल शोधणारा हा देश आहे. आज त्याची अर्थव्यवस्था फक्त तेलावर अवलंबून नाहीये, तर ते banking, finance, shipping, I T या क्षेत्रामध्ये सुद्धा पुढे आहे. त्याचबरोबर इतिहासात बहरीन नैसर्गिक मोत्यांसाठी देखील जगप्रसिद्ध होता. बहरीनच्या या सगळ्या गोष्टींमुळे दादांना आपल्या लेकाच्या लग्नासाठी हे ठिकाण नक्कीच आवडलं असेल. जय पवार आणि ऋतुजा यांच्या लग्नाची बातमी जय यांच्या आत्या म्हणजेच सुप्रिया सुळे यांनी मार्चमध्ये फोडली होती. एप्रिलमध्ये दोघांचा साखरपुडा पार पडला होता. जय पवार यांची पत्नी आणि पवार कुटुंबियांची भावी सून ऋतुजा पाटील या फलटण सोशल मीडिया कंपनीचे व्यवस्थापक प्रवीण पाटील यांच्या कन्या असून उच्च शिक्षित आहेत. प्रवीण पाटील यांनी टाटा, आदित्य बिर्ला, रिलायन्स, हिरो यांसारख्या मोठ्या उद्योग समूहांसोबत तसेच भारत सरकारच्या महत्त्वाच्या पदांवर देखील काम केलेलं आहे. त्यांच्या या यशस्वी पार्श्वभूमीमुळे ऋतुजा यांना व्यावसायिक वातावरणाची आधीपासूनच पार्श्वभूमी आहे. ऋतुजा फलटण येथील श्रीराम बाजार या किराणाशी संबंधित मॉलच्या संचालक आहेत. तर जय पवार आणि ऋतुजा पाटील हे दोघेही मागील काही वर्षांपासून एकमेकांना ओळखतात. तर ऋतुजा पाटील यांची बहीण हे केसरी ट्रॅव्हलचे केसरी पाटील यांच्या सुनबाई आहेत. अजित पवार यांचे धाकटे पुत्र जय पवार यांनी अद्याप सक्रिय राजकारणात प्रवेश केलेला नाहीये. त्यांचा संपूर्ण कल हा व्यवसायाकडे आहे. ते दुबईमध्ये राहत होते आणि कॉर्पोरेट जगात सक्रियपणे काम करत आहेत. याशिवाय आता ते मुंबई आणि बारामतीमधील सर्व व्यवसाय पाहतात. सुनेत्रा पवार राजकारणात उतरल्यावर जय पवार प्रचारात दिसून आले होते. विशेष म्हणजे विवाह सोहळ्यातील प्रत्येक कार्यक्रमासाठी स्वतंत्र ड्रेस कोड सुद्धा ठेवण्यात आलेला आहे. मोजक्या चारशे निमंत्रणाच्या उपस्थितीत होणाऱ्या या सोहळ्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसमधून केवळ प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरे यांना आमंत्रण देण्यात आलं. पक्षातील इतर बडे नेते आणि आमदार खासदारांना निमंत्रण न देण्याचा निर्णय पवार कुटुंबानं घेतला. लग्नाची ई पत्रिका आणि कार्यक्रम पत्रिका आता समोर आली असून त्यानुसार बहरीनमध्ये चार दिवसांचा भव्य पण खाजगी सोहळा आयोजित करण्यात आल्याचं मगाशी आपण म्हटल्यानुसार सगळंच सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल सुद्धा होऊ लागलंय. बहरीनमध्ये विवाह पार पडल्यानंतर मुंबईत एक भव्य रिसेप्शन आयोजित केलं जाणार आहे असं सुद्धा बोललं जात आहे. शिवाय या रिसेप्शनला महाराष्ट्रातील तसेच राष्ट्रीय स्तरावरील अनेक राजकीय आणि सामाजिक क्षेत्रातील मान्यवर उपस्थित राहू शकतात. दरम्यान मागे एकदा माध्यमांनी पार्थ पवार यांचे लग्न कधी असा प्रश्न उपस्थित केला होता. यावर पवारांनी म्हणजेच अजितदादांनी मिश्किल उत्तर दिलं होती की जयने त्याचे लग्न ठरवलंय, आता पार्थने ठरवलं की त्याचंही करू. आणि दादांच्या या उत्तराने सर्वत्रच हशा पिकला होता. विशेष म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे युवा नेते योगेंद्र पवार आणि तनिष्का कुलकर्णी यांचा विवाह सोहळा दोन दिवसांपूर्वीच पार पडला होता. या विवाह सोहळ्यामध्ये सुद्धा संपूर्ण पवार कुटुंब एकत्र दिसलं आणि सर्वपक्षीय नेते देखील यावेळी उपस्थित होते. आजपर्यंत आपण अनेक नेत्यांच्या मुलांचे लग्न पाहिले जे अतिशय भव्य दिव्य आणि पाण्यासारखा पैसा त्यामध्ये ओतल्याचं सुद्धा दिसलं. चला त्यातली काही जी आहे त्याच्यावर एक नजर टाकूया. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा मुलगा खासदार श्रीकांत शिंदे यांचा विवाह सोहळा देखील थाटात पार पडला होता. या विवाहासाठी लग्नपत्रिकाही तितकीच खास होती. तब्बल अर्धा किलो वजनाची कॉफी टेबल बुक प्रमाणे दिसणारी पत्रिका हे लग्न किती भव्य दिव्य होणार त्याची ती एक झलक होती. विशेष म्हणजे शिंदे यांचा साखरपुडा समारंभ सुद्धा शाही थाटात पार पडला होता.
ठाण्यातल्या कॅडबरी जंक्शन भागातील रेमंड फॅक्टरीच्या पटांगणामध्ये श्रीकांत शिंदे यांचा विवाह सोहळा पार पडला होता. या लग्नात तब्बल पंचवीस हजारहून अधिक लोकांना आमंत्रण देण्यात आलं होतं. याशिवाय माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांचे मोठे पुत्र अमित देशमुख यांचं लग्नही मुंबईत झालं. मात्र त्यावेळी लातूर येथे खास रिसेप्शन आयोजित करण्यात आलं होतं. तर विलासरावांच्या बाबळ गावातील लोकांसाठी वेगळा जेवणाचा कार्यक्रम सुद्धा ठेवण्यात आला होता. विलासरावांचे बंधू आमदार दिलीपराव यांच्या कन्या गौरवी यांचा पुण्यात शाही विवाह सोहळा झाला होता. त्यासाठी तर वर्धा वर्डातील कार्यकर्त्यांना खास पत्रिका सुद्धा देण्यात आल्या होत्या. त्यानंतर लातूरमध्ये पुन्हा रिसेप्शन आयोजित करण्यात आलं होतं. तर दोन हजार सतरात भाजपचे तत्कालीन प्रदेश अध्यक्ष माजी खासदार रावसाहेब दानवे यांचे पुत्र आणि आमदार संतोष दानवे यांच्या लग्नाची देखील खूप चर्चा झाली होती. या सोहळ्यात सुमारे तीस हजारहून अधिक पाहुणे उपस्थित होते. तर लग्नस्थळी मध्ययुगीन राजवाड्यासारखा भव्य सेट उभारण्यात आला होता. या सोहळ्याला मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्यासह राज्यातील आणि केंद्रातील अनेक व्ही I P सुद्धा उपस्थित होते. आणि आता अजित पवार यांच्या मुलाचं लग्न हा त्यांचा खाजगी सोहळा असला तरी सोशल मीडियावर मात्र काही गोष्टींवर टीका केली जाते. जसे की राज्यात झालेली अतिवृष्टी, न मिळालेली कर्जमाफी, राज्याची आर्थिक स्थितीत असे अनेक प्रश्न आहेत ज्यावरून टीका केली जाते. यासोबतच अजितदादांसारखा नेता आपल्या मुलाचं परदेशात डेस्टिनेशन वेडिंग करत आहे यावर टीका केली जाते. तर अनेकांनी त्यांचा हे खाजगी खाजगी क्षण आहेत, खाजगी सोहळा आहे असं म्हणत सुद्धा समर्थन केलंय. मात्र तरी देखील दादांनी आपले दोन निकटवर्तीय सोडल्यास कोणालाही न बोलावल्याने कार्यकर्ते सुद्धा जरा कन्फ्यूज झाल्यासारखं सुद्धा म्हटलं जातंय. मात्र या सगळ्याबद्दलचं तुमचं मत काय, कॉमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सत्यदर्शन News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.